आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
पाटील, माजी सरपंच, ग्रामपंचायत गडमुडशिंगी. कोल्हापूर महानगरपालिकेची प्रस्तावित 42 गावांची हद्दवाढ हे आम्ही वर्तमानपत्रातनं आणि ती जी कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ कृती समिती आहे यांच्या निवेदनाच्या माध्यमातून ऐकलं जात आहे. परंतु खऱ्या अर्थाने ह्या ग्रामीण 42 गावाच्या जनतेला तिथल्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतल्याशिवाय ही हद्दवाढ या शासनानं अथवा लोकप्रतिनिधींनी त्याचा कोणताही विचार करू नये, ही आमची प्रामाणिक आणि रास्त भूमिका आहे. आणि हद्दवाढ होऊ नये ही आमची प्रामाणिक भूमिका असून सुद्धा दुसरी आमची त्यामधला मध्यमार्ग असा आहे की ह्या ग्रामीण जनतेचा मूलभूत प्रश्न आम्ही 15 वित्त आयोग ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे प्राथमिक भौतिक सुविधा आहेत त्या ग्रामस्थांना जनतेनं आम्ही सक्षम देण्यासाठी आहे. या शहराच्या विकासापेक्षा आमच्या ग्रामीण भागामध्ये जर येऊन प्रत्यक्ष तुम्ही बघितले सा तर खऱ्या अर्थानं ग्रामीण जनता ही आता सुखी दिसत्या. म्हणून तर ग्रामीण भागामध्ये शहरातल्या लोकांचे राहण्यासाठी लोंढे आमच्या ग्रामीण भागामध्ये लागलेले आहेत. त्यामुळं मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की या कृती समितीला की खऱ्या अर्थानं या शहरातील उपनगरांची खऱ्या अर्थानं उपनगरांना सेवा सुविधा द्या, तिथल्या मूलभूत प्रश्न सोडा आणि हे शहर ज्यावेळी आत्ता जसं आहे तर ते डेव्हलप करा. जर डेव्हलप झाल्यानंतर ग्रामीण जनतेला वाटेल ज्यावेळी खऱ्या अर्थानं की बाबा नाही खरंच या शहरामध्ये चांगल्या सुविधा आहेत, तर ऑटोमॅटिक ह्या ग्रामीण भागातील जनतेचा आणि ह्या गावातील लोक ऑटोमॅटिकली म्हणतील की आम्हाला शहरामध्ये समाविष्ट करून घ्या. पण आजची परिस्थिती जर बघायला गेलं तर आज ही परिस्थिती या ठिकाणी दिसून येते.
प्राधिकरणाचा आपला अनुभव काय आणि काय अपेक्षा आहे?
जे प्राधिकरण आत्ता स्थापन केलंय ते प्राधिकरण खऱ्या अर्थानं असक्षम प्राधिकरण आहे आणि त्या प्राधिकरणाला एकही रुपयाचा निधी नसल्या कारणानं हे प्राधिकरण एक दिखाव्यासाठी उभा केलेलं प्राधिकरण आहे. आत्ताच्या लोकप्रतिनिधींनी आत्ताच्या शासनाला आमची विनंती आहे की ह्या प्राधिकरणाला हजारो एक 4-5 हजार कोटीचा निधी द्या. त्या निधीच्या माध्यमातून प्रत्येक गावाला तुम्ही तो वाटा आणि गावात सक्षम करा. तसंच शहरामध्ये सुद्धा अन्य ज्या योजना वेगवेगळ्या विविध योजना आता लोकसंख्येचे आठ म्हणून सांगतात, त्याच्याशिवाय आम्हाला भरीव निधी या महानगरपालिकेला मिळत नाही. परंतु आता केंद्र शासनानं सुद्धा लोकसंख्येची आट आता शिथिल केलेली आहे. भरमसाठ निधी या ठिकाणी महानगरपालिकेला मिळालेला आहे. उदाहरण द्यायचं झालं तर पुण्यामध्ये प्राधिकरण स्थापन केलं आहे, मुंबईमध्ये सुद्धा प्राधिकरण स्थापन केलं आहे. मोठ्या मोठ्या शहरामध्ये प्राधिकरण स्थापन करून त्या ठिकाणी मूलभूत सेवा सुविधा द्यायला लागल्यात. याच्यावर पर्यायी मध्यमार्ग हाच आहे, एक प्राधिकरण सक्षम करणे, गाव आणि शहराचा विकास करणे आणि मग समन्वय साधणे. आज कोल्हापूर महानगरपालिकेची कृती समिती ठिकठिकाणी बोर्ड लावायला लागल्या आणि खऱ्या अर्थाने जे बोर्ड आहेत ते या आमच्या ग्रामीण जनतेच्या लोकांच्या लोकप्रतिनिधींची चेष्टा करण्याचा उद्देश त्यांचा आहे. पण आमच्या ग्रामीण भागातले जे सरपंच आहेत, लोकनियुक्त सरपंच, ते सुद्धा 20-20 हजार लोकसंख्येच्या गावातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत. आणि अशा लोक ज्यावेळी एखादं रस्त्यावर उतरून आपल्या न्याय हक्कासाठी भांडत असतील तर त्यांची चेष्टा करणं हे कितपत योग्य आहे?
तेच मुद्दा आहे की दोघांच्या समन्वय असावा, लोकशाही मूल्य आपण जपत असताना एक संवाद राहावा, विसंवाद होऊ नये यासाठी तुम्ही ज्येष्ठ म्हणून काय
बरोबर. आता ह्यामध्ये जर संवाद साधायचा असेल तर ह्यामध्ये निर्णय घेणारी मुख्य जे जर कोणाची भूमिका असेल ती महाराष्ट्र शासनाची आहे. महाराष्ट्र शासनामध्ये युतीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आहेत, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. या तिघांचेही लोकप्रतिनिधी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत. तर या लोकप्रतिनिधींनी एकत्र बसावं, समन्वय साधावा आणि त्यामधून हा मार्ग काढावा. जर असे बोर्ड लावायला लागले आणि ग्रामीण आणि शहरामध्ये जनतेमध्ये जर भांडणं लावायचा जर कोण प्रयत्न करत असेल तर हा राजर्षी शाहू महाराजांचा कोल्हापूर जिल्हा आहे, त्या जिल्ह्याला एक वेगळी दिशा मिळत आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण जनतेचं जे प्रचंड प्रेम कोल्हापुरावर आहेच ना. आम्ही सुद्धा कुठं गेलो तर आम्ही म्हणतो कुठलं तर कोल्हापूर, छातीवर हात ठेवून आम्ही सांगतो की आम्ही कोल्हापूरचे आहे म्हणून. असं कुठं की बाबा उपरोधात्मक काहीतरी बोलायचं, जणू काय कोल्हापूरचा आणि आमचा ग्रामीण जनतेचा काही संबंधच नाही. खऱ्या अर्थानं आम्ही ह्याच मातीत जन्मलेलो आहे आणि आम्ही खऱ्या अर्थानं कोल्हापूरवासी म्हणूनच सांगतोय. परंतु हा लढा आहे हा व्यक्तिगत लढा नसून हा खऱ्या अर्थानं लढा आहे तो माणसांच्या समस्यांचा लढा आहे.
शहरवासियांचं म्हणणं आहे की आमच्या लाईट वापरता, आमच्या KMT वापरता, शहराच्या सुविधा वापरता, मग हा दुजाभाव का करता आणि असं का करता, असं एक मत आहे त्यांचं.
आज खऱ्या अर्थानं शहरातली लोक जे सांगतात KMT वापरतात तुम्ही, पण आज मला सांगा 42 गावामध्ये कुठं कुठं KMT फिरत्या, KMT कुठं कुठं फिरत्या सांगा की 42 त्यांनी सांगावं की बाबा ह्या मुडशिंगी गावाला, मी मुडशिंगीचा प्रतिनिधी, आमच्या गावात किती वर्ष त्यांनी सेवा दिल्या आणि आता चालू आहे का बंद आहे KMT? पाणी सुद्धा आम्ही महानगरपालिकेचं पाणी घेत नाही, आम्ही सक्षम आहे, आम्ही थेट पाईपलाईन पंचगंगा नदीवरून आणली आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना 15वा वित्त आयोग लोकसंख्येच्या आधारावर पैसे मिळतात आणि त्यातून एवढा म्हणजे मुडशिंगीसारख्या गावाला आम्हाला 1 कोटी रुपये वर्षाला मिळतो. आम्ही स्वतःच्या स्कीम आणल्यात, पाण्याच्या फिल्टर बसवल्यात आम्ही. त्यामुळं लाईट, पाणी आणि रस्ते देण्यासाठी ग्रामपंचायती आमच्या 100% सक्षम आहेत असं मला वाटतंय. राहिला विषय शहरात,
आंदोलनाचे टप्पे काय असतील पुढे आपले?
आमच्या आंदोलनाचे पहिला टप्पा त्यांनी आता सुरुवात बोर्ड लावून केले आणि बोर्ड त्यांनी उपरोधात्मक लावल्यात, म्हणजे एक आम्हाला खोळ्यात काढायचा आमचा प्रयत्न केला किंवा चेष्टा करायचा प्रयत्न केला, त्याला सौम्य भाषेत आम्ही सुद्धा थोडंसं उत्तर देणार आणि आम्ही भविष्याच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, आमदार यांना भेटून राज्य शासनाच्या मुख्यमंत्र्यांच्याबरोबर एक बैठक लावणार आणि बैठक लावून त्यामध्ये आम्ही सक्षम तोडगा काढण्यासाठी कायमचं हे हद्दवाढीचं भूत ग्रामीण जनतेच्या मनगोटीवरून काढण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आमची भूमिका मांडणार. हे आमची या ठिकाणी प्रामुख्यानं भूमिका असणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद.
ओके.